उलट सुलट बोलून आली, म्हणून मला माफ करा आई, मी आता असं कधीच नाही वागणार, मी तुम्ही म्हणसाल तसंच वागेल. जाऊ दे ग बेटा, काय असते ते, ते काय चुका होतच राहत असते. मी काय रागावलं नाही तुझ्यावर, एवढ्या तेवढ्या गोष्टी रागावलं पडते का आपल्याला, आपलेच काय ना. जाऊ दे, तू हात पाय धुवून घे, चाल काय ये बरं, आपण आता मस्त जेवण जेवण करूया. बरं मी हात पाय धुते, फ्रेश होते आई, आणि तुम्ही वाट ताट वाढून आणते, जाऊ तुम्ही बसा. जाऊ दे बा, पोरीले पोरीची चूक कळली म्हणते, जाऊ दे, आपण तिच्यासोबत आता चांगलं वागा लागेल, चांगली बोल राहिली ती, आपण तिच्यासोबत आता चांगलं वागू. सविता दे ग, मी ब- भिजवते नाही उंडा, तू आपली भाजी गिजी कर तोपर्यंत. नाही काय मी करतो ना स्वयंपाक पुरा, तुम्ही काय टेन्शन नाही घेऊ, तुम्ही बसा तिथं हॉलमध्ये, फक्त तेवढं थोडंसं दोन अं, लसणाच्या पाकळ्या निसून द्या मला, बस मी करते सगळी. अगं तू एकटी किती करशील, मी करू लागते ना तुला थोडंसं. नाही ना करते मी आता, भातच करते, तुम्ही बसा तिथं हॉलमध्ये फक्त. बरं बाई तुझ्या मनानं दे, मी लसूण निसून देते, आमशी आमशी कर, काय टेन्शन घेऊ नको. बापरे आई, तुम्ही चहा केला, मी करत होती ना आता चहा. जाऊ दे ना, तू तरी किती दिवसभर काम करशील, हं? मग अशापासून तुझा हात चालूच आहे ना, बस तू, मी चहा केला आता अद्रकचा मस्त, घे तू पण घे, मी पण घेते. खरोखर बा सासूबाई तर आपल्या लेकीसारखीच बोलू राहिली माझ्यासोबत.
अहो, काय तुला किती वेळा सांगा लागते हो ते बाथरूम मध्ये टावेल नाही ठेवला काही नाही.
थांबा आणते, विसरली जो मगाशी ठेवतो म्हटलं पण विसरली.
अहो काय तुला तेवढे नाही समजत का हो? जरासं बी हे करत नाही तू जराशे. किती वेळा सांगा लागते तुले? हे काम धड करत नाही. हा.
काय रे काय ओरडू राहिला रे तिला? हा तिचा का हात का रिकामा आहे का तिचा? कामच करू राहिली ते. तुला एक दिवसही नेता येत नाही का टावेल आतमध्ये? हा एक दिवस ती विसरली तर लगेच त्याला ओरडायला, रोज तुझे तर देते ना तुला, का जशी का तू नोकरानी आहे ते. तुला काय जावं देऊ नको, राहू दे, तुझे काम कर तू काम केल्यावर दे, आणि जा तू कर आंघोळी तिथं बस तिथं. कर हो बाई तुझं काम तू, मी देते त्याला टावेल.
बापरे, आई किती ओरडली माझ्यावर. पण मंडळी खरोखर आई माझ्यावर ओरडली याचं मला आता दुःख नाही झालं, तर खरोखर मला आज आनंद झाला. आनंद का झाला तर ती आपल्या सुनेला लेकीसारखं समजते. जेवढं ती आपल्या मुलावर प्रेम करते तेवढंच ती आपल्या सुनेवर सुद्धा करते, म्हणून याचा मला आनंद झाला.
मंडळी, कुणी बिल्डिंगमध्ये राहते, कुणी सिमेंटच्या घरात राहते, कुणी मातीच्या घरात राहते, कुणी मोठ्या बंगल्यात राहते, कुणाच्या घरी अनेक प्रकारची साधनं, ऐशोआरामाची साधनं आहेत, कुणाच्या घरी एसी, कूलर, पंखे, फ्रीज, भरपूर असे ऐशोआरामाचे साधन आहेत. पण या धर्तीवरील खरा स्वर्ग म्हणजे ज्या घरात सासू आणि सून हे मायलेकीसारखे राहत असेल ते घर म्हणजे या धर्तीवरील खरा स्वर्ग आहे आणि त्या घरातील मंडळी म्हणजे देवासारखी आहेत. पण बघा आता माय तर लेकी लेकीसारखी वागू राहिली, लेक समजू राहिली आपल्या सुनेला, आणि सून पण चांगली वागू राहिली, पण सुनेच्या मनात तर वेगळाच डाव आहे. मग आता या डावाचं पुढं काय होणार हे नक्की तुम्ही बघा. पुरा व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही, म्हणून पुढं नक्की बघा. चला आता बघू पुढं काय होते ते.
राहू दे ग बाई, किती सेवा करशील ब? तू बी काम करून करून दमते ना, जा झोप आता. बरं मी काय सांगते ते तू आता लक्ष देऊ नाही. आता पुढे गौरी गणपती येते तर हा महालक्ष्मी असतात आपल्या इथं, मग सारवण करावं लागते, हे ते भरपूर कामं राहते तर, आणि मग इकडे तिकडे तुला कुठे जायला भेटत नाही. आता तू जा बरं जरा पंढरपूरला जाऊन या तुम्ही दोघे जण, मस्त तेवढं जरासं फ्रेश होता. मी सांगते विजूला, ते घेऊन जाईल मी, पैसे पैसे पण आहे, काही टेन्शन नको घेऊ. जा तुम्ही जरासं फिरून या दोन तीन दिवस मस्त. बापरे, आई किती प्रेमान वागू राहिले माझ्यासोबत, बापरे किती जीव लावतेत. हा त्या दिवशी पण हे बोलले मला तर लगेच बा- बाजू घेतली माझी. एवढ्या प्रेमानं वागतात, किती चांगल्या आहेत ह्या, आणि मी यायला मारण्याचा प्रयत्न करू राहिली, हे बा बरोबर नाही. पण काय करावं, बारा तेरा दिवस झाले मी आता यांना विषाच्या गोळ्या देऊ राहिली, आणि बाबांनी तर सांगितलं होतं पंधरा दिवस गोळ्या दिल्यानंतर मग ह्या आजारी पडतील आणि मरण पावतील. पण आता ह्या तर मरण नाही पावल्या पाहिजे, कारण की ह्या किती चांगल्या आहेत हा. याच्यावर काहीतरी उपाय आपल्याला बाबाला विचारायला पाहिजे. बाबा जिथे जाऊन विचारतेस बाबाला, काहीतरी औषध देतील बाबा ह्याच्यावरती. आई ग, पंढरपूरला नाही जात आता आम्ही, राहू दे आता काही सध्याच काही हे, मग जाता येते कधी तरी नंतर दिवाळी गिवाळीला. पण मला कसं माहितीये का, मला जरा ग- गावी बाबाची इथं जरा एक दिवस जाऊन यावं असं वाटते. जाऊ का उद्या मी? जा ना, तुला जावं असं वाटते तर जा ना, जा एक दिवस राहा, दोन दिवस राहा, ये तुझ्या मनानं, काही टेन्शन नको घेऊ. मी पाहते इथे घरचं जेवण स्वयंपाक गिंपाक सगळं करते मी इकडं. चला खूप छान आहे गड्या आई, जाऊन आपल्याला बाबाला लवकर विचारायलाच पाहिजे याच्यावर काहीतरी इलाज, आणखी नाही तर मग उशीर झाला तर पंचायत पडायची.
अगं सविता, डायरेक्ट दवाखान्यात काय झालं बा?
काही नाही, तुमच्यासोबत दोन शब्द बोलायचे आहे अर्जंट, म्हणून मी इकडे आली.
बरं जा ना तू घरी, मी येतो घरी लगेच दुपारी.
दुपारी नाही, मला तुमच्यासोबत अर्जंट बोलायचं आहे.
बोल ना बस. आणखी काय भांडण गिंडण झाली का?
भांडण वगैरे नाही झाली, पण मला तुम्हाला अर्जंट काहीतरी विचारायचं आहे.
बोल ना, विचार काय विचार, काय बोलतो बाई?
हो बाबा, मी आमच्या सासूबाईला जेवढं वाईट समजत होते तेवढी वाईट नाही, लय चांगली आहे हो माझी सासू. पण आता मी तिला रोज गोळ्या देऊ राहिली ते तुम्ही दिलेल्या विषाच्या. आता तेरा दिवस झाले. हा, आता ते आता दोन तीन दिवसानंतर मरण पावून राहा म्हणता, पण मला ख- खरोखर असं वाटते ती मेली नाही पाहिजे असं वाटते मला. खरोखर ती माझ्या आईसारखाच माझ्यावर जीव लावते आणि ती ती मे मे मेली तर मला कसं होईल? मग म्हणून तुम्ही काहीतरी याच्यावर औषध द्या की ती म- मेली नाही पाहिजे, ती चांगली जगली पाहिजे, असं मला औषध द्या काहीतरी याच्यावरती. औषध असेल ना, तुम्हाला तर माहित असेल.
अगं तूच तर म्हणत होती ती खराब आहे, वाईट आहे, तिला मारून टाका वाटते, म्हणून तर मी हे विषयाच्या गोळ्या दिल्या होत्या तुला.
हो, मला आधी असं वाटत जाय कारण आधी ती वाईट होती, पण आता लय चांगली झाली ती. आता लय चांगली वागते माझ्यासोबत, म्हणून ती म- मरण नाही पावली पाहिजे, ती जगली पाहिजे. औषध द्या लवकर मला काहीतरी त्याच्यावर चांगलं तर.
असं कसं काय, आधी वाईट होती ना आता चांगली झाली?
हो ना, आता लय ती माझ्यावर जीव लावते, लय चांगलं बोलते, मस्त मला काय काय मदत करते. तिच्या त्या- यांनी जरी काही मला बोललं तर लगेच माझी बाजू घेते. लय चांगलं झालं आता.
अगं असं लगे आठ आणि दहा दिवसात लगेच माणूस लगे ब- चांगला झाला, आठ दिवसाआधी वाईट असं असते का? माणूस आधी सुद्धा चांगलाच असतो, प्रत्येक माणसामध्ये चांगले वाईट गुण असतातच. पण हा सगळा संसारातला हा ऍक्शन रिॲक्शनचा खेळ असतो. जशी ऍक्शन होईल तशी रिॲक्शन त्याची मिळते. हा, तू जशी तिच्यासोबत वाईट वागायची तशी ती सुद्धा तुझ्यासोबत वाईट वागायची. तू तिच्याकडे रागाने बघायची, ती सुद्धा तुझ्याकडे रागाने बघायची. हा, तू तिचा तिरस्कार करत होती म्हणून ती तुझा तिरस्कार करायची. आता आठ दिवस झाले तू तिच्यासोबत एकदम प्रेमानं आपल्या आईसारखी वागू राही लागली. हा, म्हणून ती सुद्धा तुला लेक समजून लेकीसारखी वागू राहिली. तू जर आयुष्यभर तिच्यासोबत अशी लेकीसारखी वागत राहिली तर ती सुद्धा ती तिच्या तुझ्या आईसारखीच तुझ्यासोबत वागेल.
हो ना, त्या चांगल्या वागतील, पण आता काहीतरी औषध करा ना याच्यावर. आता ती आता दोन तीनच दिवस राहिले ना तिला मरायला.
जाऊ दे, टेन्शन घेऊ नको, ते काही मरणार नाही आहे. कारण मी जे तुला दिल्या गोळ्या दिल्या त्या काही विषाच्या गोळ्या नव्हत्या, त्या ऍसिडिटीच्या गोळ्या होत्या. त्या मी तुला दिल्या आणि तुला तिच्यासोबत चांगलं वागायला सांगितलं, कारण मला माहित होतं तू तिच्यासोबत चांगली वागली की ती तुझ्यासोबत चांगली वागणार आणि मग दोघाचं मस्त पटेल. पण तसं जर मी तुला सांगितलं असतं तर तू ऐकलं नसतं, कारण त्यावेळेस तुझ्या मनात तिच्याविषयी तिरस्कार भरलेला होता. म्हणून मी हे आयडिया केली. अगं मी एक डॉक्टर असून तिला मरणाच्या गोळ्या देईल असं होईल का? पण तू म्हणत होती ना तिला मारून टाकीन नाही तर मग मी माझा जीव देईन असं नेहमी म्हणत आहे ना, म्हणून मी तुला मी ही आयडिया केली. कारण जीव देणं किंवा घेणं सोपं नाही आहे. जीव जाताना किती त्रास होते हे आम्हा डॉक्टर लोकांनाच माहित असते. तुम्हाला काय जरासा राग आला की लगेच म्हणते मी जीव देईन. मग जीव दिल्यापेक्षा जरासा त्रास सहन केला तर काय हरकत आहे?
ते नाही होईल तुमच्याच्यानं, पण जीव देईन. कारण जीव द्यायचं सोपं वाटते तुम्हाला, पण जीव जाताना किती त्रास ते, किती त्याला तकलीफ होते हे तुम्हाला माहित आहे का?
खरोखर बाबा, मी लय चुकली. आता मी लय चांगलं वागत जाईन त्यांच्यासोबत.
जाऊ दे, तुझी चूक तुला कळली ना, हेच तर खरं बापाचं कर्तव्य असते. आपली मुलगी क- कुठं चुकते हे तिला जाणून देणं हेच खरं बापाचं कर्तव्य असते. म्हणजे मुलीची बाजू घेतली म्हणजे झाला बा बापाचं कर्तव्य झालं असं नसते. मुलीचे चूक कुठं चुकते, मुलीचं काय योग्य वागणं आहे, काय अयोग्य आहे हे सुद्धा तिला कळून देणं हेच खरं बापाचं कर्तव्य असते. जा आता घरी, आता तुझी सासू मर काही मरणार नाही आहे. मस्त आता सुखानं तुम्ही राहा आणि गुणागोविंदानं संसार करा. बघा मंडळी, असंच ते बापाचं कर्तव्य. नुसतं मुलगी रडली की तिची बाजू घेतली घेणं, तिच्या पाठीशी उभं राहणं एवढंच बापाचं कर्तव्य नसते, तर खरोखर योग्य काय अयोग्य काय हे बघणं हे सुद्धा बापाचं कर्तव्य असते. मी त्यांच्या घरी गेलो, त्या नवऱ्या तिच्या नवऱ्याशी तिच्या सासूशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, कसे आहेत ते ते आधी बघितले. खरोखर असं समजलं की ते तर चांगले आहेत, पण आपली मुलगी सुद्धा चांगली आहे, पण ती सध्या नादान असल्यामुळे, तिला समज नसल्यामुळे तिच्याकडून असं घडू राहिलं. म्हणून तिची चूक तिला कळून दिला देण्यासाठी मी हा सगळा नाटक केलेला आहे. नाहीतर कुणाचा जीव घेणं एवढं सोपं नाही आहे. ती त्यावेळेस तिच्याच तिला याच्यात होती, तिच्या मनात एवढा तिरस्कार होता सासूविषयी की ती कोणतीच गोष्ट ऐकण्याच्या तयारीत नव्हती. म्हणून मला हा सगळा नाटकाचा खेळ करावा लागला. चला, तुम्हाला व्हिडिओ योग्य वाटला की नाही वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
आणि हो मंडळी, हा सासू सुनेचा पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही जय संताजी पाणीपुरी या चॅनलवरील धर्तीवरील खरा स्वर्ग हा एपिसोड पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण एपिसोड पाहायला मिळेल. धन्यवाद.